Surah Mulk Ayat No. तीन. ज्याने सात आकाशे एकावर एक निर्माण केलीत, तर हे प्रेक्षका, तुला अल्लाह परमदयाळूच्या निर्मितीमध्ये काही तफावत दिसून दिसून येणार नाही. पुन्हा नजर वर कर आणि पहा की काय कोणी तडा सुद्धा तुला दिसून येतो? म्हणजे कोणी एकमेकांच्या विरुद्ध, कोणी वक्रता, कोणी व्यत्यय, किंबहुना ते बिलकुल सरळ आणि बरोबर आहे, जे या गोष्टीवर प्रामाण्य करते की या सर्वांचा निर्माणकर्ता फक्त एकच आहे, अनेक नाहीत. काही वेळा दुसऱ्यांदा लक्षपूर्वक पाहिल्याने काही दोष दिसून येता येतो. अल्लाह तआला आवाहन करीत आहे की वारंवार पहा की तुम्हास कोणी तडा दृष्टीस पडतो काय?